बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावची ग्रामपंचायत निवडणूक जाहीर झाली आणि या गावातील तरुण तडफदार तरुणांनी एकत्र येत पुढारपणा करण्यासाठी नव्हे तर गावच्या विकासासाठी निवडणूक लढवायची असा निश्चय केला. गावातील अनेक समस्या भेडसावत होत्या आणि गाव पुढारी मात्र बड्या नेत्यांची चाटुगिरी करत होते. त्यामुळे गावातील समस्यांनी गावठाणच्या खड्ड्यात मान टाकली होती. मान टाकलेल्या समस्यांना गावातून बाहेर काढायचे आणि गावामध्ये समृद्धी आणायची या उद्देशाने स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. निवडणूक लढवताना त्यांचे विचार ग्रामस्थांना पटल्याने ग्रामस्थांनी त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांचा मोठा विजय झाला. त्यावेळी त्यांनी निवडणूक का लढवली, निवडणुकीत घेतलेल्या चिन्हामागे काय भूमिका होती याची माहिती दस्तूरखुद्द स्वर्गीय संतोष देशमुख यांनी त्यावेळी दिली होती. आज त्यांचा हाच व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास नऊ दहा वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशानं करीत आहे. कधी दुष्काळाचं गेल्या आज दोन वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री एक वाजू दीड वाजू चार टँकर पुरवण्याचं काम. सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह, आम्ही चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले. जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच.